शशिकांत भाई, शशिकांत भाई, आज आप क्या दिखाने वाले हो?
हाँ, आज भाई मैं दिखाने वाला हूँ यूपी, बिहार, महाराष्ट्र या पूरे भारत में चलने वाला सबसे जबरदस्त कलेक्शंस, मतलब प्रिंट कॅटलॉग का कलेक्शन्स. मित्रांनो, भावाने मला विचारलं की आज काय दाखवायचंय, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे प्रिंट कॅटलॉग्स मध्ये नवीन नवीन कलेक्शन्स, जे तुमच्या दुकानात तुमच्या ग्राहकांना आणि सर्वात मोठी गोष्ट की आपण जेव्हा लोकांना गिफ्ट पर्पज मधून कलेक्शन देतो ना, त्या प्रकारचं सर्व कलेक्शन दाखवणार, म्हणजे देणाराही खुश आणि घेणाराही खुश, म्हणजे डबल बेनिफिट होणार आहे मित्रांनो. तर आपण सुरुवात करूया आणि बघूया की आपल्याकडे प्रिंट कॅटलॉगचं काय काय कलेक्शन्स आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर इथे जर तुम्ही बघितलं ना, तर प्रिंट कॅटलॉगचे भरपूर असे पॅटर्न इथे पडलेले आहे आणि पॅटर्न जर बघितले तर फार जबरदस्त युनिक पॅटर्न तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, सुरुवात आपण करणार आहोत. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात, वाव ब्युटिफुल. बघा मित्रांनो, पॅकिंग जर बघितली तर फारच अट्रॅक्टिव्ह पॅकिंग तुम्हाला येणार. कारण काय असतं की आयरनसाठी आपण साड्या बघतो तर दोनशे अडीचशे पर्यंत जर आपल्याला बॉक्स पॅकिंग भेटली तर फार सुंदर होणार आहे. तर दोनशे एकोणावीस पासून आपल्याला बॉक्स पॅकिंग येणार आहे. तुम्ही पाहू शकतात Kesaria Textile कंपनीचं सुंदर अशा प्रकारचं प्रिंट दिलंय आणि याच्यात इकडे जर तुम्ही बघितलं तर पूर्ण बॉक्स पॅकिंग तुम्हाला पाहायला मिळणार. म्हणजे दोनशे एकोणीस पासून तर तुम्हाला सहाशे सातशे पर्यंत तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. आणि याच्यात आपण जर पॅटर्न बघितले तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की अशा प्रकारचं पूर्ण आठ कलरचं हे पूर्ण मॅचिंग किंवा कलर्स तुम्हाला ह्या बॉक्स पॅकिंग मध्ये येतील. आणि पॅकिंग किती सुंदर आहे बघा, तुम्ही जर पॅकिंग बघितली तर अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं पूर्ण पॅकिंग येणार आहे. म्हणजे आपण जर ग्राहकांना दिली तर ग्राहक सुद्धा खुश होणार आहे, आपण आपल्या नातेवाईकांना दिलं ते सुद्धा खुश होतील, कारण पॅकिंग पण चांगली आणि सर्वात प्लस पॉईंट की प्रोडक्ट सुद्धा फार चांगलं तुम्हाला येणार आहे. तर अशा प्रकारची पूर्ण आठची ही पॅकिंग येणार आहे. म्हणजे तुम्ही जर गिफ्ट पर्पजसाठी जर आला असाल तर तुम्ही दोन चार पाच बंडल घेऊन तुम्ही लोकांना तुम्ही प्रोडक्ट देऊ शकता. त्याचबरोबर थोडा फॅन्सीमध्ये आपण जर गेलो मित्रांनो तर तुम्ही पाहू शकतात फॅन्सीमध्ये आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन आलंय. बघा, नाईस स्कूल ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि किती सुंदर कॉन्सेप्ट आहे. पण याच्यात आपण कलर जर बघितले तर तुम्ही स्वतःच पाहू शकता सहा कलरची ही पूर्ण मॅचिंग येणार आहे. पण मॅचिंग तर फार सुंदर दिसते, पण फॅब्रिक कसं राहणार आहे, कशा प्रकारची पॅकिंग येईल बघा तुम्ही पाहू शकतात. सुंदर अशा प्रकारचं Kesaria Textile कंपनीचं हे बॉक्स येणार आहे. पण याच्यात आहे तरी काय नेमकं, वाव ब्युटिफुल. बघा तुम्ही पाहू शकतात साडी किती मस्त आहे हो. शिफॉन वरती सुंदर अशा प्रकारचं मल्टी सिक्वेन्सचं तुम्हाला ब्लाऊज येणार आहे फॅन्सी आणि फार सुंदर अशा प्रकारची मॅचिंग. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर शिफॉन वरती पूर्ण चेक्स पॅटर्न येईल, झालर तुम्हाला येणार आहे. म्हणजे कॉन्सेप्ट एवढा सुंदर आहे मित्रांनो. आणि त्याचं पोज जर बघितलं तर बघा तुम्ही पाहू शकतात छान अशा प्रकारचं अट्रॅक्टिव्ह कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे कलेक्शन तुम्हाला जशा प्रकारचे हवंय त्या प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company देणार आहे. नंतर वळूया आपण आपल्या दुसऱ्या प्रोडक्टकडे आणि बघूया की कलेक्शन कसं राहणार आहे. वाव, बघा तुम्ही पाहू शकतात किती मस्त अशा प्रकारचं हे बॉक्स पॅकिंग तुम्हाला दिलंय. पण जेवढं सुंदर बॉक्स पॅकिंग आहे तेवढं सुंदर त्याची कलर मॅचिंग सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल मित्रांनो. बघा पाहू शकता तुम्ही, ब्युटिफुल. आणि कॅटलॉग तर आपण बघितला, पण साडी आता बघायची की साडी कशी राहणार आहे. ओ हो हो, बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात किती मस्त अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन घेतलंय. ब्लाऊज सुंदर येणार आहे, पॅटर्न सुंदर येणार आहे. पण साडी आपण ओपन करून बघूया की साडी कशी राहणार आहे. वाव, बघा ब्लाऊज तुम्ही पाहू शकतात, पूर्ण अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज आहे. आणि मित्रांनो फक्त फ्रंट बॅक नाही तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की Kesaria Textile Company तुमच्यासाठी किती छान अशा प्रकारचं सुंदर ब्लाऊजचं कलेक्शन आणलंय. आणि फॅन्सीमध्ये हे जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतो ना, जबरदस्त याची रेंज आहे, जबरदस्त ट्रेंड चाललंय. आणि बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात टू टोन कलरमध्ये, म्हणजे कॉफी आणि पिंक अशा प्रकारचं टू शेडमध्ये हे कलर कॉम्बिनेशन राहणार आहे. आणि पॅटर्न फारच आकर्षक अशा प्रकारचे राहणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला अशा प्रकारची रेंज हवी तर एकदा Kesaria Textile Companyला भेट द्या आणि बघा की इथे कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा कशा प्रकारची पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. आता नेक्स्ट कॅटलॉग तुम्हाला मी दाखवतोय, बघा तुम्ही पाहू शकतात हे सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचं पूर्ण आठ कलरचं कलर कॉम्बिनेशन येणार आहे. पण आपण पॅटर्न जर ओपन करून बघितलं तेव्हा आपल्याला कळेल की पॅटर्न किती सुंदर आहे. बघा कुरकुरे ह्या कॅटलॉगचं नाव आहे. वाव, माइंड ब्लोईंग. बघा तुम्ही पाहू शकतात पॅकिंग किती मस्त घेतली आहे, गोल्डन जरीचं काम येणार आहे. आणि जेवढं सुंदर पॅकिंग आहे ना मित्रांनो तेवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही पाहू शकतात आठ कलरची ही पूर्ण कलर कॉम्बिनेशन येणार आहे. आणि म्हणून आज मुद्दामूनच बॉक्स पॅकिंगचं सर्व कलेक्शन्स आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. आणि त्याच्यात पॅटर्न भरपूर आहे, पण तुम्हाला माहिती आहे की वेळेची कमी असल्यामुळे आम्ही ठराविक पॅटर्न तुम्हाला दाखवतो. पण इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला फॅन्सी ब्लाऊजमध्ये हवंय तर सर्व एकापेक्षा एक असे नवीन कलेक्शन्स Kesaria Textile Company तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यामुळे एकदा Kesaria Textile Companyला भेट द्यायला विसरू नका, भले कुठेही फिरा हो, पण इथे या, कारण इथे तुम्हाला सर्व प्रकारचं फॅन्सी प्रिंट कॅटलॉग तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे कलेक्शन तुम्हाला डबल मार्जिन देणार आहे, म्हणजे प्रोडक्ट तर भेटतच आहे, बेनिफिट पण भेटतोय, पण ग्राहक हा तुमचा हॅपी कस्टमर होणार आहे, एकदम सॅटिस्फाईड कस्टमर होणार आहे. त्यामुळे इथे या, बघा, बजेट कमीत कमी पंचवीस तीस हजाराचा ठेवा, कारण त्याच्यात तुम्हाला व्हरायटीज भरपूर भेटतील आणि तुम्ही ग्राहकांना त्या प्रकारे दाखवू शकाल. तर मित्रांनो कलेक्शन्स पॅटर्न कसं वाटलं जरूर कळवा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.